ई पहिल्यांदाच असा झाला की कबीरने सृष्टीला काही न मिळता एका महिन्याच्या ट्रिपवर निघून गेला. सृष्टीला काही न माहीत नव्हता एका महिन्याच्या ट्रिपवर निघून गेला. सृष्टीला काही न माहीत नव्हता. ती लोके पुलावली पाच दिनचं ताच वावचून ताविराजी ती नावा एका दिवस अक्त आणि ती वाटली म्हटली आपण फोन पण कॉल करतो होती, पण आता तोही उपकरण कामात व्यस्त होती. गेले काही दिवसापासून लागत नव्हता. आजूबाजूला पूर्वीचे लोक नव्हते, त्यांना ती काय विचारणार, कारण त्यांचा नातं फक्त चार भिंतीतला होता प्रेमाच्या. पण तिलाही पडत नव्हता. जवळपास पूर्ण महिना उलटला, ना कबीरची बातमी, ना कधी येईल याची माहिती. आता तिला एकटीच राहण्याच्या सवय लागली होती. मग काय सवयच झालेली. पण कबीरमुळे ती गेल्या दीड महिन्यात चांगलं आयुष्य जगत होती. पण नियतीला तिचा हा आनंद बघवला गेला नाही. ई कड स्वप्न वाटत होतं. डोळे उघडले की हे स्वप्न तुटणार असंच काहीसं वाटून गेलेलं. हॉस्टेल, स्वतःचे खर्च यावरच विश्वास असायला हवा होता का? पण मीच अमीर बनायचं स्वप्न पाहिलं. आज जो काही होतंय ती स्वतःला दोष देत होती. सतत चेहऱ्यावर स्माईल असणारी ती एकदम शांत झाली होती. ई आयुष्य आता भकास वाटू लागलं होतं. पण का हे सर्व झाला तिला कळत नव्हतं. प्रश्न तर होते, पण विचारणार कुणाला हा देखील खूप मोठा प्रश्न पडला होता. हया पाच दिवसात अजूनच खूप काही बदलेलं होतं. तिला पर्सनल असिस्टंटच्या पोस्टवरून काढून टाकण्यात आलं होतं. कामाचे शेड्यूल देखील बदलेलं होतं. सारखी सकाळी आठला येऊन संध्याकाळी आठला कामावरून सुटत होती. सृष्टीच आयुष्य आता पूर्वीसारखं राहिलं नव्हतं. ती सुकलेल्या गुलाबासारखी वाटत होती. बेरंग, जणू कधीच रंग नव्हते. तिच्या आयुष्यात जे काही होतं ते फक्त स्वप्न होतं. जे खिललेले सुंदर फूल पूर्ण कोमेजून गेला होतं. ती मुलगी आता फक्त सावळी होती. या नात्याला फक्त दीड महिना झाला होता, पण सृष्टीला वाटत होतं वर्ष उलटली. ते नातं बोरिंग झाला आहे का? पी रोज रात्री कबीर तिच्यासोबत झोपायचं हे मात्र विसरला नव्हता. तो नेमका वेळेवर रूममध्ये यायचं, एक तासात निघून जायचं. त्यानंतर सृष्टीसोबत काय झालं काय नाही त्याला काही देणं घेणं नव्हतं. सृष्टी चूप होती, कामापुरतंच बोलायची. ऑफिसमध्ये नव्याने जॉईन झालेल्या कोणालाही या नात्याची कल्पना नव्हती. कारण आता सृष्टीला एक साधी कार सोडायची.
घ्यायला यायची. त्याबद्दलही तिने कबीरला एकही शब्द विचारला नाही. जे समोर येणार ती तसंच स्वीकारत होती. जसं तिनं हेच आपलं आयुष्य आहे असा स्वीकार करून चालत होती. तसं ही हा सगळा तिच्याच पसरवलेला रायता होता. ती स्वतःला सांगायची, राहणं, खाणं, कपडे, कार, त्याची किंमत मी रोज कबीर सरांसोबत झोपून भरते आहे. असा समजायचं की ती हे कबीरवरचं एहसानाचं ओझंही हलकं करत आहे. जायचं आहे म्हटलं तर तो कधीच जाऊ देणार नाही. पहिल्यांदाच कबीरने सांगितलं होतं, तुझं येणं जाणं मी ठरवेन. त्या रात्री दोन वाजता सृष्टीला जणू कबीर तिला नॉन स्टॉप किस घेत असल्यासारखं वाटलं. महिन्याची दुरी तिला सहन होत नव्हती. सृष्टीने डोळे उघडले आणि समोर कबीर परत आला दिसला. ती त्याच्या गळ्यात पडली, पण कबीरकडून तिला काही जाणवलं नाही. तो खुश आहे की काही आणि या जवळीकमध्ये प्रेम नव्हतं, फक्त गरज होती. आधी जेव्हा कबीर तिच्यासोबत इंटिमेट होत असे तेव्हा तिच्या शरीरावरील मार्क्स स्वतः साफ करायचा. आता तेही नव्हतं. रोज रात्री डिनर एकत्र करायचे, तेही बंद. सगळं दोन महिन्यांत बदलला. रात्री एक दोन तास एकत्र असायचे, पण आता तो तसाच राहिला नव्हता. कबीर कुठे जायचा, कुठून यायचा, सृष्टीला काहीच कळायचा मार्ग नव्हता. ती विचार करायची, कदाचित काम जास्त असेल. पण नाही, तीही तिथेच होती ना. अजून एक महिना असाच उलटला. सृष्टीने एक शब्दही विचारला नाही. कबीर आता तिला पूर्वीसारखा पाहत नव्हतं. या दिवसांत तिला त्याच्या एका नजरेसाठी जीवाची तगमग व्हायची, तडफड व्हायची. पण कबीर जवळ येताच ती सगळं विसरायची. आपल्या विचारातच ती होती की दहा मिनिटांतच सृष्टीचे कपडे फरशीवर पडले होते. सृष्टीला आता कबीरची भीती वाटायला लागली होती. त्याचं हे विचित्र वागणं खूप मिस्टीरियस होता. ती हळूही शकत नव्हती, पळूही शकत नव्हती. कबीरने तिला बाहूत गच्च धरून ठेवला होता. कबीरला आज सृष्टीला पूर्णपणे आपली बनवायचा होता. सृष्टी स्वतःला झाकून तिथून पळायचा प्रयत्न करत होती, पण कबीर समोर ती कमजोर होती. त्याला सृष्टीची गरज वाटत होती का? सृष्टीला खरंच कबीरवर प्रेम झालं होतं, फक्त त्याची साथ हवी होती. आता हे सगळं तिला खुश करत नव्हतं. पण कबीर दूर राहायला लागला होता. नीट बोलत नव्हता, वेळ नव्हता. सृष्टी जवळ जायची. पुढचे काही दिवस असेच होते. नॉर्मल काहीच राहिलेलं नव्हतं. आज दुपारी दोन वाजले होते. सृष्टीची तब्येत बरी नव्हती.
वारंवार उलटी होऊन पोटात दुखत होता, त्यामुळे तिला त्रास होत होता. सवारा नबता वॉशरूममधून येताना चक्कर आले. पाहिला नाही कोण होते, कुठून आले, काही माहीत नव्हतं. स्वतः सावरून डेस्ककडे गेली आणि कधी झोप लागली. मीटिंग आयोजित झाली. सृष्टी झोपलीच राहिली. कबीर मीटिंग हॉलमध्ये बसला होता, सगळ्यांची वाट पाहत. आज तो प्रचंड रागात होता. डोळे लाल, जुनून दोन फीत जगा. कबीर खुर्चीला लाथ मारून दुसऱ्या मजल्यावर गेला. मयंकनी सृष्टीला जागवली नाही. मयंकनी जवळून जाताना पाहिला, सृष्टी झोपलीच राहिली. ऐकून त्याने तिच्या गालावर थपकी मारली, पण ती काय उठली नाही. फक्त हाताच्या इशाराने तिनं पाच मिनिट असं दाखवलं आणि परत तशी झोपली. या दिवसांत सृष्टीला काय झालं माहीत नव्हतं. वो ती पाठ्यान वापरले, पण त्या दिवसांत ती करून साधाले ओलाठालं, उलटी केली, तोंड साफ केलं आणि बाहेर पडली. बाहेर येताच एकदम डोळ्यांसमोर अंधारी आली. तिथे अर्जुन उभा होता, जो सृष्टीशी बोलायला आला होता. त्याने तिला पुढे होऊन कमरेत हात घालून पकडलं. सृष्टी पडण्यापासून वाचली, पण इकडं ऑफिस टेबलवर बसून फुटेज पाहणारा कबीर रागाने उठला आणि थेट दुसऱ्या मजल्यावर गेला. अर्जुने सृष्टीला डेस्कवर सोडलं आणि दिला उभा राहत ओरडला, हे काय आहे मिस सृष्टी आर्य? हे तुमचं घर आहे का जिथे तुम्ही झोपायला येताय? डोळ्यांनी नीट उभी राहून शकत नव्हती. वीकनेसमुळे ती फक्त अर्ध उघड्या डोळ्यांना संपूर्ण उघडे ठेवून कबीरकडे पाहण्याची नामुमकीन कोशिश करते होती. डोकांसारखा गरगडत होता. तिला काय होतं समजत नव्हता आणि कबीर दुप्पट दिसत होता. म्हणूनच तिला हसू आलं. एक समजत नाही मग एवढे कसे समजणार? तिच्या हसण्याने कबीरने रागाने मुठी आवळलेली सोडली आणि सृष्टीच्या गालावर जोरदार चापट मारली. Miss Srishti Arya, get out of my office. प्रथमच कबीरचं हे रूप बघून सगळे थक्क झाले होते. सृष्टी डबडबलेल्या डोळ्यांनी गालावर हात ठेवून उभी राहिली. डोकन फिरत होता. एक क्षण वाटला सगळं ऑफिस तिथेच उभा आहे. डोळ्यांसमोर अंधारी सुळलेत असा पडले आणि त्या निळ्या डोळ्याते राग. सगळे थक्क होऊन समोर बघू लागले. सृष्टीची ही तीच अवस्था होती. सिरियसने डोकं डेस्कला धडकल्यामुळे तका गिरझा का तया भोखेल्या होता. परचा थैल्यात जनता तरताला समजून माणूस कंट विचारते बार करा संगला. माणूस पल्ल्यामुळे असा कार्यक्रमात दकाल्या होता. तेचे लोको ऑफिसमधून काढात पार झाल्या. सगळ्या ऑफिसमोर हे बोलला. सृष्टी परत एक शब्दही बोलली नाही. ती सगळ्या ऑफिसमोर तंझानगारे सगळ्या बाहेर पडल्यामुळे डोळ्यांचे अश्रू आता झऱ्यासारखे वाहत होते. तिला काही समजत नव्हतं. कधी आकाशातून जमिनीवर कोसळली. पण इतक्या लवकर हे सगळं होईल, तेही सगळ्या ऑफिसमोर. इतके लोक कुठून आले? डेस्कसमोर का उभे? फक्त कबीरचा राग, त्याचे शब्द कानात सुईसारखे बोचत होते. ती रस्त्याने पळत होती. शांत जागा दिसली, झाडामागे लपली आणि झाडाला मिठी मारून रडायला लागली. जणू जगात तेच एकटीच आहे. कबीर सोबत झोपणं हेही कॅरेक्टरलेसच ना. पैशासाठी श्रीमंताच्या गळ्यात पडली. काहीच नव्हतं तिच्याकडे. रोज रात्री त्याच्यासोबत झोपली. स्वतःच्या इच्छेने. हो मग? म्हणून जन्म घेतला हीच सर्वात मोठी चूक. कोणी पाहिलं तर रडलं असतं.